निकेतन जळगाव येथे स्थापत्य विभागामध्ये तिसऱ्या वर्षाला शिकत आहे. आम्ही कॅपस्टोन प्रोजेक्ट अंतर्गत प्लास्टिक रोड या कन्सेप्टने के सी ए कॉलेजकडील एक खड्डा भरण्यात आला. आम्ही या खड्ड्यामध्ये प्लास्टिकचा वापर करून त्या खड्ड्याला बिटुमिनसोबत मिक्सचर करून ते खड्डा भरला. यामध्ये आम्ही प्ला ड्राय प्रोसेस ही यूज केली. प्लास्टिक हे इतरत्र आपल्याला पडलेले दिसते, त्या प्लास्टिकचा दुरुपयोग हो दुरुपयोग होऊ नये यासाठी आम्ही या प्लास्टिकचा उपयोग करून बिटुमिनसोबत प्लास्टिक यूज करून त्या खड्ड्याला भरले. आपले आपल्याकडे प्लास्टिक प्लास्टिक हे बाहेर इतरत्र पडलेले दिसते, पण आपण ते प्लास्टिक हे कुजत नसल्या कारणाने आपण ते प्लास्टिक आपण ते प्लास्टिक इतरत्र कुजत असल्या कारणाने ते प्लास्टिक बाहेर पडलेले दिसते. त्यामुळे ते प्लास्टिक पर्यावरणासाठी खूप हानिकारक आहे. यामुळे आम्ही या प्रोजेक्ट अंतर्गत प्लास्टिकचा वापर केला. यामध्ये आम्ही खडीचा वापर करून खडीवर प्लास्टिकची कोटिंग केली. त्यानंतर ती खडी प डांबरासोबत मिक्स करून रस्त्यावर रस्त्यावरील जो खड्डा होता त्यामध्ये आम्ही टाकली. आम आम्हाला मार्गदर्शन डॉक्टर पराग पाटील सर यांनी केले आणि आम्ही राजगोपालन वासुदेवन यांचे जे लेख होते ते यूट्यूब आणि गुगलला वाचून आम्ही ती प्रोसेस संपन्न संपन्नपणे पार पाडली. धन्यवाद.
माझं नाव प्रणाली रजे. मी गव्हर्मेंट पॉलिटेक्निक येथे थर्ड इयरला आहे, सिव्हिल सिव्हिलला. अँड हा आमचा कॅपस्टोन प्रोजेक्ट होता. त्यामध्ये आम्ही पॉट होल फिल करणार होतो. ते आम्ही ॲज ॲज अ सॅम्पल म्हणून फिल केलं. आम्ही तिथे ड्राय प्रोसेस केली अँड आम्ही त्यात प्लास्टिक यूज केलं, कॉज आम्हाला प्लास्टिक यूज करून त्याची बॉन्डिंग चांगल्या प्रकारे फॉर्म होते असं शो करायचं होतं. आम्ही स्टार्टिंगला ॲग्रिगेट हॉट करून घेतले. त्यात मग त्या ॲग्रिगेटची एक लेअर टाकली, नंतर त्यात एक बिटुमिनची लेअर टाकली अँड then मग प्लास्टिक ॲग्रिगेटसोबत मिक्स करून तशी एक लेअर टाकली अँड तो पॉट होल फिल केला. हे आम्ही आमचे कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर राग पाटील सर यांनी आम्हाला गाईडलाईन्स केल्या, तशा थ्रू आम्ही ते केलं अँड आम्ही तो पॉट होल फिल केला अँड प्लास्टिकचा पण तिथे यूज होऊन गेला. अँड आम्हाला असं वाटतं की आता रेनी सीझन येईल तेव्हा तिथे तो पॉट होल लवकर म्हणजे खराब नाही होणार अँड तो चांगली स्ट्रेंथ आहे प्लास्टिकची त्याच्यामध्ये, सो तो जास्त वेळ टिकू शकेल. सो असं आम्ही स्टोर केलं.